नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त घरच्या घरी केशर पिस्ता श्रीखंड आणि सोबतच टम्म फुगलेली गव्हाच्या पिठाची पुरी. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण आज पाहणार आहोत पुरी कशी करायची. तर त्याचं पीठ मळून घेऊयात. तर इथं 3 कप मी इथे गव्हाचं पीठ छान चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे जाड रवा टाकायचा आहे. जाड रवा नसेल तर बारीक रवा वापरला तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ना आता यामध्ये थोडं थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि अगदी घट्ट असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पुरीसाठी आपण जेव्हा पीठ मळतो तर ते घट्ट असतं, म्हणजे नेहमी चपातीसाठी जसं मळतो त्यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आता इथं छान घट्ट असं पीठ मी मळून तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात मुरण्यासाठी. तोपर्यंत आपण केशर पिस्ता श्रीखंड बनवूयात. तर इथं मी रेडीमेड बाजारातून आणलेला चक्का घेतलेला आहे. तर कुठल्याही डेअरीमध्ये हा चक्का तुम्हाला अगदी आरामात मिळेल. तर इथं मी पाव किलो चक्का घेतलेला आहे. पाव किलो चक्क्यासाठी इथे पाव किलो पिठी साखर घ्यायची आहे. तर शक्यतो पिठी साखरच वापरायची आहे, कारण पिठी साखर ही लवकर एकजीव होते आणि लवकर विरघळते. तर पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि पुरणाच्या चाळणीवर आपल्याला या पद्धतीने चक्का टाकायचा आहे आणि त्यावर तेवढंच पिठी साखर टाकायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट गोडीचं इथं श्रीखंड तयार होतं. आणि हे व्यवस्थित असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान असं एकजीव होतं आणि श्रीखंड देखील अगदी छान स्मूथ असं तयार होतं. तर इथं मी सर्व जे चक्का होता तो व्यवस्थित या पद्धतीने चाळून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर वापरल्यामुळे ती लवकर विरघळते. आता इथं मी थोड्याशा दुधामध्ये केशरच्या काड्या एक 10 मिनटं भिजवून ठेवलं होतं. तर हे थंड झालेलं दूध आहे, थंड दूध वापरायचं, गरम दूध इथे वापरायचं नाही. तर थंड झालेलं दूध इथे मी छान असं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साधारण 2 ते 3 चमचे दूध आहे आणि यामध्ये भरपूर असं बारीक चिरलेला पिस्ता घेतलेला आहे. तर पिस्ता मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि त्यानंतर ना तो छान कट करून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर इथं आपलं अगदी मस्त घरच्या घरी केशर पिस्ता श्रीखंड तयार झालेला आहे. आता हे काय करायचं आहे, एक 3 ते 4 तास मस्त फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे अगदी छान थंड होतं आणि अगदी मस्त घट्ट देखील होतं. जर थोडंसं पातळ झालं असेल दूध वापरल्यामुळे तर ते घट्ट होतं. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि हे आता थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊयात. आता तोपर्यंत आपण पुऱ्या करायला सुरुवात करूयात. तर पुरीचं पीठ देखील अगदी छान असं भिजलेलं आहे. व्यवस्थित त्याला तेल लावून पुन्हा मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे थोडंसं. आणि इथे मी काय करणार आहे, एक मोठा गोळा घेणार आहे आणि त्याच्याच मी एक मोठी पोळी लाटून त्यात मी छाप टाकणार आहे. तुम्ही छोट्या छोट्या आकाराच्या एक एक पुऱ्या देखील लाटून घेऊ शकता, पण मी नेहमी पुरी याच पद्धतीने करते, त्यामुळे मी आज हीच पद्धत तुम्हाला दाखवत आहे, जी अगदी सोपी आहे आणि अगदी झटपट तयार होते.
तर इथे एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्याने आपल्याला असा छापा टाकायचा आहे, म्हणजे अगदी गोल गरगरीत अशी आपली इथे पुरी तयार होते. अशा वेळेस अशा पद्धतीने केल्यावर एका वेळेस 3 ते 4 पुऱ्या तयार होतात आणि अगदी झटपट तयार होतात. तर याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तयार करून घेणार आहे आणि आपण त्या तळणार देखील आहोत. तर मस्त तेल एका बाजूला मी छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. तर पुरी तळताना फक्त ती दोनदाच आपल्याला तळली गेली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. कडकडीत तेलामध्ये पुरी सोडायची आणि व्यवस्थित या पद्धतीने आपल्याला झाऱ्याने किंवा चमच्याने त्याला हलकं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे पुरी अगदी छान टम्म फुगते. आता बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण छान ती पुरी तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरच तळायचं आहे आणि पुन्हा ही पुरी पलटायची नाही आहे, तर ती लगेच तेल निथळून व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर आता याच पद्धतीने मी अजून एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. तर पुरी टाकायची आहे, हाय फ्लेम ठेवायची आहे गॅसची आणि पुरी सोडायची आहे आणि मस्त या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला झाऱ्याने प्रेस करायचं आहे, म्हणजे पुरी चांगली टम्म फुगते. एक बाजू चांगली तळली गेली की मग बाजू पलटायची आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मस्त अशा कमी तेलकट पुऱ्या तुम्ही घरच्या घरी बनवून तयार करू शकता. तर इथे आपलं मस्त असं केशर पिस्ता श्रीखंड आणि पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. तर या उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी तुम्ही या पद्धतीने या पुऱ्या आणि श्रीखंड नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.